नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण डोळसनाथ महाराज, ग्रामदेव डोळसनाथ महाराज मंदिरासमोर आहोत. अनेक मंडळांनी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते नक्की कोणता देखावा सादर करणार आहे याबाबतची जी काय माहिती आहे आपण ती लवकर त्या प्रत्येक मंडळाचे जे सभासद असेल किंवा पदाधिकारी असेल त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील डोळसनाथ महाराज मंदिरासमोर आहोत. तळेगाव दाभाडे परिसर म्हटलं तर अनेक नागरिकांना उत्सुकता असते ती म्हणजे जिवंत देखाव्याची, परंतु ही कला कुठेतरी आता सध्या नामशेष होत चाललेली आहे. तर त्यासाठी आपण नक्की काय प्रयत्न करा, नक्की काय सांगाल?
शिवस्पर्श ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग स्टुडिओच्या माध्यमातून ही सगळी मंडळी जी आहेत आमची, तर यांच्यात एक उमेद जागवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. कारण रेकॉर्डिंग करायचं म्हटलं तर चिंचवड, पुणे या ठिकाणी जावं लागत असेल. गेली 8 वर्ष आम्ही शिवस्पर्श ऑडिओ रेकॉर्डिंग स्टुडिओच्या माध्यमातून या सर्व मंडळांना हातभार लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. अत्यंत अल्प दरात या ठिकाणी रेकॉर्डिंग उपलब्ध करून देणंच नव्हे तर या मंडळांच्या स्क्रिप्टवरती काम करणं, कारण प्रत्येक मंडळाकडे स्क्रिप्ट रेडी असते मनामध्ये, ती कागदावर उतरून तिला ध्वनिमुद्रण करून ती प्रत्यक्षात स्टेजवर उतरवण्यासाठी जे काही करता येईल ते आम्ही शिवस्पर्श शिवसह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत असतो. या ठिकाणी सांगायला मला आनंद होतो की कुठंतरी एक दोन देखाव्यांची असलेली ही संकल्पना आता जवळजवळ 7 ते 8 पौराणिक देखावे, ऐतिहासिक देखावे, सामाजिक देखावे, त्याचप्रमाणे स्वातंत्र्यावर आधारित देखावे या ठिकाणी तळेगावात सादर होत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जिजामाता चौक मित्रमंडळाने स्वराज्यनिष्ठेची पावनखिंड हा देखावा केला आहे. सरसेनापती उमाबाई दाभाडे गणेश मंडळाने शिवपार्वती विवाह सोहळा भव्य देखावा सादर करणार आहेत. डोळसनाथ तालीम मंडळ मानाचा पहिला गणपती हे या ठिकाणी तळेगाव नगरीच्या ऐतिहासिक पाऊलखुणा हा देखावा साकारणार आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी शेतकरी तरुण मंडळ हे तरुणाईवर भाष्य करणारा गरुड झेप हा देखावा सादर करणार आहेत. भेगडे तालीम मंडळ या ठिकाणी धर्मवीर शंभूराजे हा ऐतिहासिक देखावा सादर करणार आहेत. त्याचप्रमाणे राजा शिवछत्रपती मित्र मंडळ या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची विठ्ठल भक्ती हा देखावा साकार करणार आहेत. त्याचप्रमाणे शाळा चौक तरुण मंडळ या ठिकाणी गोंद्या आला रे हा स्वातंत्र्यावर आधारित देखावा सादर करणार आहेत. ही भव्य दिव्य रेलचेल या सर्व मंडळींनी आखलेली आहे. आम्ही फक्त नाममात्र आहोत. या संकल्पनेतून एक मानस आहे की कुठंतरी मंडळामध्ये हरवत चाललेला कार्यकर्ता जो कलाकार म्हणून उभारी धरतो, जशी आम्ही सर्वांनी धरली, ते उभं राहण्यासाठी बांधलेला हा आम्ही चंग आहे. धन्यवाद.
सर नमस्कार. काय सांगाल आपण, आपली ओळख सांगावी प्रथमतः.
नमस्कार, मी सोमनाथ किसन दाभाडे, सरसेनापती उमाबाई दाभाडे गणेश मंडळाचा कार्यकर्ता. आमच्या मंडळाची स्थापना 1987 सालची आहे. 38वां वर्ष आहे मंडळाचं.
साधारणपणे 30 वर्षांपेक्षा अधिक वर्ष आम्ही मंडळामध्ये देखावे सादर करत आहेत. याच्यापूर्वी आम्ही मूर्त्यांमध्ये देखावे करत होतो. त्यानंतर आम्ही आता जिवंत देखावे सादर करत आहोत. त्यामध्ये धार्मिक असतील, सामाजिक असतील, पौराणिक असतील, असे विविध देखावे आम्ही सादर करतो आणि समाजापर्यंत एक चांगले मेसेज देण्याचे प्रयत्न करत आहोत. यावर्षी आम्ही आपल्या माध्यमातून सर्व लोकांना सांगू इच्छितो की आमच्याकडे शिवपार्वती विवाह हा महादेखावा आम्ही यावर्षी सादर करीत आहोत. त्याची उद्घाटन उद्या होणार आहे. 3 दिवस हा देखावा नागरिकांसाठी खुला करणार आहे. या देखाव्यामध्ये 40 कलाकार साधारणपणे काम करणार आहेत आणि या देखाव्याच्या माध्यमातून सर्व मुलं, मंडळ, कार्यकर्ते एकत्रित येतात. अशा पद्धतीने आमचा दरवर्षी कार्यक्रम होत असतो. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण हा देखावा पाहण्यासाठी नक्की यावे. धन्यवाद. गेल्या अनेक वर्षांपासून 30 वर्षांहून अधिक आम्ही देखावे सादर करतो. यापूर्वी आम्हाला देखाव्याच्या ज्या CD आहे त्या बनवण्यासाठी पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये या ठिकाणी जावं लागत असायचं, परंतु आम्हाला प्रत्यक्षात आमचे विनय दादा जे आहेत त्यांच्या माध्यमातून खूप मोठं सहकार्य मिळालं. स्क्रिप्ट लिहून त्यांच्याकडनं मिळते. आम्ही देखावा सुचवतो असा मानस आहे, परंतु देखाव्यातलं 70% काम त्यांच्या माध्यमातून होत असतं. शिवस्पर्श ऑडिओ रेकॉर्डिंग जे आहे त्यांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी आमच्या तळेगावमध्येच या सगळ्या सुविधा मिळत आहेत आणि ज्या गोष्टी आम्हाला अपेक्षित आहे त्याहून अधिक चांगल्या पद्धतीने आम्हाला त्यांच्याकडनं ते ऑडिओ रेकॉर्डिंग, स्क्रिप्ट सगळं मिळतं. धन्यवाद.
सर नमस्कार. आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी केदार गोरख भेगडे, शेतकरी तरुण मंडळाचा अध्यक्ष आणि तळेगावातील तरुण मंडळांचा प्रतिनिधी म्हणून आपल्याशी संवाद साधतोय. तळेगाव म्हटलं की तळेगावचा गणेशोत्सव हा एक आगळा वेगळा आणि परंपरा असलेला गणेशोत्सव आहे. केवळ तालुक्यातूनच नव्हे तर पुणे जिल्ह्यातून अनेक नागरिक या ठिकाणी गणेशोत्सव पाहण्यासाठी येतात. याचं खास आकर्षण म्हणजे तळेगावात सादर होणारे जिवंत देखावे. तर यंदाच्या वर्षी शेतकरी मित्रमंडळ तरुणाईला संदेश देणारा गरुड झेप हा देखावा सादर करत आहे. गेल्या वर्षी मंडळाने ऑनलाईन गेमिंगचे दुष्परिणाम हा देखावा सादर केला होता. खरं तर जी गणेश मंडळ आहेत ती जिवंत देखावा सादर करण्यामागे त्यांची एक परंपरा असते, त्यांचं एक कारण असतं, त्यांचा हेतू असतो की समाजामध्ये काहीतरी प्रबोधन व्हावं, समाजाला संदेश मिळावा. या ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून ज्या काही पद्धतीचं नुकसान समाजाचं होतं आहे या माध्यमातून ही जनभावना मांडण्याचं काम आम्ही मागच्या वर्षी केलं होतं आणि यंदाच्या वर्षी आदरणीय मोदी सरकारनं या ऑनलाईन गेमिंगवर बंदी घातली, त्यामुळे किती मोठ्या प्रमाणात हे काम होतं या देखाव्याच्या माध्यमातून हे मला आपल्याला सांगायचं आहे. खरं तर आमच्यासारखी जी काही गणेशोत्सवातली तरुण उमदी मंडळी आहेत त्या कलावंतांना स्टेज मिळण्याचं काम या ठिकाणी होतं आणि खरं तर गेली महिनाभरापासून गणेशोत्सवाच्या आम्ही आमच्या कामातून वेळ काढून या ठिकाणी रेकॉर्डिंग असेल, ड्रेपरी असेल अशा प्रकारचं सर्व नियोजन करत असतो.
आणि खरं तर आमच्या मनात एक संकल्पना असते की अशा प्रकारचा देखावा आपण सादर करू, परंतु त्याला मूर्त रूप देण्याचं काम आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट विनयदादा दाभाडे आणि त्यांचं शिवस्पर्श ऑडिओ रेकॉर्डिंग स्टुडिओ हे आमच्या देखाव्याला मूर्त रूप देण्याचं काम करतं. त्यामुळं त्यांचं देखील मी आभार मानतो आणि सर्वांना मी आव्हान करतो की गणेशोत्सव तळेगाव दाभाडेचा हा एक आगळा वेगळा उत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. जिवंत देखाव्याची रेलचेल आहे. आपण सर्वांनी आमच्या नवोदित कलाकारांना आशीर्वाद देण्यासाठी यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी समीर शंकरराव भेगडे. मी भेगडे तालीम मंडळ भेगडेआळी तळेगाव दाभाडे या मंडळाचा अध्यक्ष असून यावर्षी मंडळ 115व्या वर्षात पदार्पण करीत आहे. मंडळ कायमच सामाजिक ऐतिहासिक देखावे सादर करण्यात येथे अग्रेसर राहिलेलं आहे. मंडळाने आजपर्यंत अनेक प्रथम क्रमांकाची पारितोषिके मिळवली आहेत. त्याचप्रमाणे मानाचा लोकमान्य टिळक पुरस्कार हा देखील आमच्या भेगडे तालीम मंडळाला यापूर्वी मिळालेला आहे. यावर्षी आम्ही शिवस्पर्श ऑडिओ रेकॉर्डिंग, त्याचप्रमाणे विनयदादा दाभाडे लेखक दिग्दर्शक धर्मवीर शंभूराजे हा जिवंत देखावा सादर करणार आहोत. त्यामध्ये साधारण 35 ते 40 कलाकार सहभागी होणार आहेत. यासाठी आम्ही भव्य 50 फुटी स्टेज उभारून त्यावर मोठा सेट केलेला असून एक ऐतिहासिक वातावरण तयार करण्याचा, दाखवण्याचा मंडळाचा प्रयत्न आहे. सर्व नागरिकांनी तो देखावा पाहण्यासाठी आवर्जून यावे. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हेच आमच्या मंडळाचे ब्रीद असून आम्ही मंडळातील सर्व कार्यकर्ते त्या दृष्टीने काम करत आहोत. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण जास्तीत जास्त संख्येने येऊन देखावा पाहावा आणि जे नवोदित कलाकार आहेत त्यांच्या कार्याची पावती द्यावी. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.